मोहळ तालुक्यातील कोन्हेरी या गावात तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते तर माजी आमदार व राज्याचे नवनियुक्त सहकार अध्यक्ष राजन पाटील यांच्या उपस्थितीत गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन समारंभ व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला याच अनुषंगाने गावातील शासकीय नोकरीयुक्त मुलांचाही सत्कार करण्यात आला या कोन्हेरी सारख्या गावात प्रथमच तब्बल अकरा कोटीहून अधिक निधी दिला आहे तसेच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतही केलेल्या विकास कामांच्या लोक संधी देतील असे पत्रकारांशी बोलताना यशवंत ता तात्या यांनी उत्तर दिले आपण आहात विकास उद्घाटन आणि सोहळा करून देणार आपण या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण या ठिकाणी नॅशनल हायवे ते कोनेरी हे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या रस्त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे त्यानंतर आपण कोनेरी कोनेरी पासून आपण वडाची वाडी या ठिकाणी जाणार असताना सुद्धा एक कोटी रुपये आपण दिलेले आहेत किंवा अंतर्गत बरेचसे कामाचे एकत्रित अकरा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण कोनेरी या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले तुमचे आमचे सर्वांचे नेते राजेंद्रजी पाटील मानक होते आणि एका विचाराने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले याचा फार मोठा आनंद झालेला आहे सर्व ग्रामस्थांनी माझा आणि आपलं नुकतंच महाराष्ट्र राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेले राजनजी पाटील मालक यांचा आणि माझा दोघा दोघांचाही फार मा सन्मानाने या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी कोनेरी ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो विरोधक टीका करता वारंवार विकास कामं झाले नाहीत विकास कामाला या याकडे या कसं आहे वास्तविक पाहता विकास कामं झालेत का नाही पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक गावात जावं मी असं एक गाव सांगणार नाही एकशे पंचेचाळीस गावामध्ये जाऊन कुठंही त्यांनी पाहावं की बाबा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्याने महायुतीतील एक घटक म्हणून या नात्याने सांगतो एकशे पंचेचाळीस गावात कुठंही जावा आणि विकास चेक करावा आणि जी मी काम कामं घोषित करतोय डिक्लेअर करतो आहे किंवा सांगतोय त्याच्यातील एकही काम जर चुकीचं असेल तर मी पाहिजे ते विकारायला तयार आहे महायुतीमधून आपण दावेदार आहात महाविकास आघाडीतून एक विरोधक म्हणून कोणाला पाहावं असं वाटतं आता महाविकास आघाडीतून कोण उमेदवार येतील ती मीच पाहतोय तुमच्याबरोबर कोण येणार आहे ते कारण आज महाविकासा असणारे त्या पक्षातून त्या पक्षात चाललेत वाले सुद्धा महाविकास आघाडी जाऊन उमेदवारी मागतात त्याच्यामुळे नक्कीच महाविकास आघाडी काय निर्णय घेणार आहे ते आपण तुमच्या बरोबर मलाही पाहायला मिळेल तुमच्या सहकारी आपले बदा शिंदे महायुतीमध्ये होते त्याने आज महायुती सोडायची घोषणा केली की मायुती मी लढणार नाही कारण महायुतीच्या विरोधात वातावरण आहे ह्या जिल्ह्यातलं तुम्हाला तशी काही भीती वाटत भी नाही भी दे का मतदारसंघात विरोधात वातावरण आहे बरेच विरोधात मी सांगतो आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी विविध गावामध्ये जाऊन विकास कामांचे भूमिपू उद्घाटन करतोय किंवा ग्रामस्थांशी भेटतोय त्याच्यामुळे भूबनादांनी काय भूमिका घेतली की मी प्रत्यक्ष मीडियामधून किंवा कोणाकुठं ऐकलेली नाही किंवा पाहिलेली नाही परंतु मला विचारलं तर मी आपणाला सांगतो खात्रीशीरपणे पाठीमागील पाच वर्षाचा विकास जो केला सुरुवातीचे अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि नंतरच्या एक वर्ष विरोधात होतो आणि पाठीमागील पंधरा महिन्यामध्ये महायुतीमध्ये काम अजितदादांच्या नेतृत्वाखाली करत असताना फार चांगल्या प्रकारे सर्व मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती मी आपल्याला सांगतो की मला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि चांगल्या मताने तुमच्या समोरच मी निवडून तुमच्या माहितीसाठी सांगतो माझी भूमी बी इथंच आहे मी पुत्र बी इथलाच आहे मुंडेवाडी या ठिकाणी मला थोडी एक पाच सहा एकर जेवीन आहे मी लोकसभेला या मुंडेवाडी या ठिकाणावरून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं मी भूमिपुत्र हा विषय वेगळा कुठून येतोय मला माहीत नाही वास्तविक पाहता मी एकता या ठिकाणी भूमिपुत्र असेल असं मला वाटायला लागलेलं